आज विषमुक्त शेती आणि शुद्ध गोवंशच्या संदर्भात आपल्याला आज जे काही मान्यवर आलेले वेगवेगळ्या विभागातून, तर त्यांचं मनोगत आणि त्यांचे अनुभव जे निश्चित आपल्या काही प्रतिनिधिक स्वरूपात सेवेकरांना, इथं जे आलेले सेवेकरी शेतकरी असतील, जे ऑनलाईनच्या माध्यमातून हे सत्र बघतील, या सर्वांनाच त्यांचं जो ज्ञान आणि तो अनुभव ते उपयोगी पडेल. आणि तसं पाहिलं तर आपल्या मार्गातून पशुगोवंश विभागाच्या माध्यमातून गायीच्या संदर्भात आपल्या प्रत्येक केंद्रामध्ये आपण प्रतिनिधींची नियुक्ती करत आहोत की गायीचं महत्त्व आध्यात्मिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, पर्यावरणदृष्ट्या सगळ्याच वेगवेगळ्या बाजूने गायीचे जे काही महत्त्व असेल, पैलू असतील, ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि गायीशिवाय शेती पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून ह्यावेळेस आपण पशु गोवंश आणि कृषीचं सत्र विषमुक्त शेती, जर आपल्याला शेतीतलं विष कमी करायचं असेल तर आपल्याला गायीशिवाय ते होऊ शकणार नाही. म्हणून आज आपण ते दोन्ही सत्र एकत्र घेऊन आजच्या या सत्रामध्ये गायीचं काळजीसुद्धा कशी घ्यायची, तिचं व्यवस्थापन कसं, एखादा आपल्याला एक डेअरी किंवा दुग्ध व्यवसाय असो किंवा गाईच्या शेण गोमूत्रापासून बाय प्रॉडक्ट बनवणं असो, या संदर्भात एक आढावा कमी वेळात आपण एक चांगला आढावा घेण्याचा आपण आजच्या या सत्रातून प्रयत्न करू. आपल्या मार्गातून गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपले जेवढे जेवढे केंद्र आहे, आपण प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं केंद्रांना जागा असतील आपला एक प्रयत्न चालला आहे की त्या ठिकाणी आपण एक गोशाळ्यांचं किंवा गायींचं संवर्धन असा एक आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्या ठिकाणी तिथल्या परिसरातल्या, कारण शहरात लोक कुत्रे मांजर पाळतात, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करतात. मग जर एक गाय जर एखाद्या वार्डात असली आणि त्या गाईला आपण सगळ्यांनी जबाबदारी वाटून घेतली, प्रत्येकाने एक दिवस वाटून घेतला, तर गाईला एक चाराची व्यवस्था करणं आणि तिचं शेण गोमूत्रसुद्धा त्या बदल्यात आपण ते प्राप्त करून घेणं, तर अशा पद्धतीने काही चांगल्या संकल्पना आगामी कालावधीत आपल्याला सगळ्यांना राबवायच्या आहे. त्या दृष्टीने आपल्याकडे एक यंत्रणा, आपली सेवेकरी चांगली तयार झाली पाहिजे. आपल्या प्रत्येक सेवेकराला गाईचं महत्त्व सांगता आलं पाहिजे. आणि आपल्या जो काही दिवाळीचा सण येतो पहिला वसुबारस, अश्विन शुद्ध द्वादशी, या दिवशी आपण गाईचं फक्त पूजन करतो, पण आमचं म्हणणं आहे की नुसतं पूजनापुरतं मर्यादित न राहता त्यावेळेस आपण गाईच्या विषयी पूर्ण एक जनजागृती आपण केली पाहिजे. आदल्या दिवसापासून तर त्या दिवशी पूर्ण गाईचं महत्त्व, गाईचं का सांभाळ केला पाहिजे, तिचं शेण कसं उपयोगी पडतं, गोमूत्र कसं उपयोगी पडतं, पंचगव्य कसं उपयोगी पडतं, हे सगळं आपण आपल्याला आपल्या प्रत्येक सेवेकराला तो एक मुखगत असलं पाहिजे. कुठल्याही एखाद्या ग्रामाभियानात कुठलाही जो गरजू व्यक्ती आहे त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हे निश्चित उपयोगी पडेल. आपल्या अध्यात्मात अनादी काळापासून गायीचं महत्त्व सांगितले गेलेले, स्वतः भगवान श्रीकृष्ण असो, दत्त महाराज असो, ऋषीमुनी यांनी गायीचा सहवास की गायीच्या सानिध्यात काय काय बदल होतो, पर्यावरणात बदल होणं, गायीच्या सानिध्यात व्यक्तीतसुद्धा बदल होतो. जो व्यक्ती दीर्घकाळ गायीच्या सानिध्यात राहतो त्याचे असाध्य आजारसुद्धा बरे होतात. आणि हा अनुभव आम्ही आपल्या दिंडोरीला आपलं जे काही तिथं गाईचा गोठा, आपण त्याला गोशाळा म्हणण्याऐवजी गोकुळ निवास, की जिथं गाईचं कुळाचा वास होतो, नुसती गोशाळा म्हणण्यापेक्षा गोकुळ निवास, तर आपण त्या ठिकाणी अनेकांचे असे अनुभव आलेले. आत्तासुद्धा काही जणांनी आता अनुभव सांगितले की एक 8 दिवस तिथं श्रमदानाच्या माध्यमातून काही आपल्या एक सेवेकऱ्यांनी तिथं सेवा रुजू केली, तर त्यांचे त्वचेचे विकार होते, ते त्वचेचे विकार दूर झाले. काहींच्या गोळ्या चालू होत्या मेंदूसाठी, त्या गोळ्या बंद झालेल्या आहे. तर असे मोठे परिवर्तन गाईच्या सानिध्यात सेवा केल्याने होतात. म्हणजे हा आध्यात्मिक आपल्या श्रद्धेचा पण भाग आहे आणि हा वैज्ञानिक सुद्धा दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे आणि शेतीच्या दृष्टीने सगळ्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा भाग आहे. म्हणून आपण सर्वजण प्रयत्न करू की अजून ते वेगवेगळ्या गायीचे पैलू वेगवेगळ्या अभ्यासकांकडून आपण ते समजून घेऊ. मी आपल्या मार्गाच्या वतीने जे काही गायीच्या संदर्भात जे सुरू आहे, आपण गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे मोठी गोशाळा आहे, तिथं अशा वेगवेगळ्या ज्या भाकड गायी आहे त्या गायींचं संवर्धन करणं, बऱ्याचशा अशा काही कतलीला जाणाऱ्या गायी होत्या त्या गायी सोडून तिथं त्या ठिकाणी संगोपन चालतं. मागच्या 1-2 वर्षापूर्वी अशी घटना घडली की तिथं गायी पोलिसांनी पकडल्या, ते तस्करी चालू असताना, तर त्यावेळेस त्या गाया तिथं आपल्या गुरुपीठावर आणून त्या गोशाळेत ठेवल्या. त्या गायींपैकी 2 ते 3 गायी आणल्यानंतर 3-4 दिवसात त्या गायींना वासरं झाले, म्हणजे त्या गाभण गायी, त्या गाभण गायींची सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात तस्करी चालती. पण आता आपला एक गुरुमाऊलींच्या आपण आशीर्वाद मार्गदर्शनाने आता आपल्याला एक असं नियोजन करायचं आहे की गायीचं महत्त्व इतकं चांगलं समजून घ्यायचं, एवढं लोकांच्या मनामनात भिनवायचं आहे की कोणी एखादी गाय जरी दूध देत नसली पण तरी तिचं किती महत्त्व आहे, कोणी गाय विकायलाच नको असा आपण प्रयत्न करायचा. गाय एकदा विकणं बंद झालं की हे कत्तलखाने आपोआप बंद होतील. आणि म्हणून ते गोरक्षण किंवा या गोष्टी जरी चालू असल्या एका बाजूला, पण आपण एक गोसंवर्धन, गायीचं महत्त्व लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, कारण सर्वात चांगली गायीची काळजी घेणारा शेतकरी, म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्याला आपण त्याला सांगू की बाबा तुझा जर चांगली शेती नुसतं पैसे नाही तर सुख समाधान जर पाहिजे असेल, आरोग्य पाहिजे असेल तर तुला गाईशिवाय पर्याय नाही. म्हणून आपण सर्व सेवेकरी आपण ग्रामाभियानातून सुद्धा या बाबतीत मोठ्या प्रमाणावर आपल्याला काम करायचं आहे. आणि कोणीही गाय विकायला नको, कारण गाय भाकड झाल्यानंतर सुद्धा, दूध बंद झाल्यानंतर सुद्धा शेण गोमूत्र रोज देते आणि ते शेण गोमूत्र एवढं उपयोगी पडतं, शेतीमध्ये उपयोगी पडतं, अनेक रोग दूर होण्यासाठी, माणसाचे सुद्धा शरीरातले आणि बाहेरचे सुद्धा मनातले सुद्धा दोष, वास्तविक पाहता मनाचे दोष काढणं फार चॅलेंजिंग काम आहे. शरीराचे दोष मेडिकलच्या ट्रीटमेंटनी बरे होतात, पण मनाला लागलेले जो दोष आहे, मनात वाईट विचार येणं, निगेटिव्ह विचार येणं, मनात आत्महत्येचे विचार येणं, हे जर काढायचं असेल तर गाईचं पंचगव्य थोडं स्नानामध्ये वापरलं, अंगाला लावलं आणि गायत्री मंत्राचा जर जप केला, आत्महत्येचे विचार, निगेटिव्ह विचार येणार नाही. म्हणून आपल्याला हे प्रत्येकाला एक दिनचर्या झाली पाहिजे की किमान आठवड्यातून, नाही रोज जमत, आठवड्यातून किमान शनिवारी तरी पंचगव्ययुक्त थोडं जर आपण अंगाला लावलं तर आपल्या शरीराचा जो ओरा, सायंटिफिक दृष्ट्या आपण त्याला ओरा म्हणू, तो ओरा एक चांगल्या पद्धतीने आपला होऊ शकतो. म्हणून आपण निश्चित प्रयत्न करू की गाईचं शेण गोमूत्रापासून तर त्याचं महत्त्व, आणि गाय एखादी निसर्गतः मृत्युमुखी पडली, ती जमिनीत पुरल्यानंतर ती जागा शुद्ध होती. गाय एकमेव अशी आहे की तिचं शेण गोमूत्र उपयोगी पडतं. गाय एकमेव अशी आहे की ती मृत्यू झाल्यानंतर ज्या ठिकाणी पुरलेली असेल ती जागा चांगली होती. बाकी तुम्ही कुठेही बघा, जिथं एखादा व्यक्ती मृत झाला त्याला तिथं जर पुरलं तर ती जागा आपण म्हणतो स्मशानभूमी किंवा जी जागा आपण म्हणतो की ती चांगली नाही, पण गाई जिथं पुरली जाती शेतामध्ये ती जागासुद्धा चांगली होती. म्हणून पूर्ण जिवंत असताना सुद्धा गाय काम करते आणि मृत्यूनंतर सुद्धा ती गाय चांगलं काम करून जाते. म्हणून आपण आपल्या भारतीय संस्कृतीत गाईचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि आपल्याला प्रत्येक आता तरुण पिढीसहित सगळ्यांना ते समजून सांगायचं आहे. गाईवर उपचारावर खूप खर्च होत असेल तर त्याच्यावर सुद्धा काही घरगुती उपचार आहे, त्याच्यावर काही वन औषधी आहे, पण आपल्याला ते सुद्धा समजून घेण्यासाठी आपल्या पशुगोवंश विभागातले आज प्रतिनिधी इथं आलेले आणि आपले जे जे प्रतिनिधी कार्यरत प्रतिनिधी आहे आपले, त्याच्यामध्ये डॉक्टर विभूते असतील, डॉक्टर ढिकले असतील, डॉक्टर अजून बरेचसे आणि आपले पशुगोवंश प्रचार प्रसारक गणेश निकम आहे किंवा अजून त्यांचे सगळे सहकारी, आणि प्रत्येक जिल्ह्याला आपण एक अशी टीम तयार करणार आहे की जी गायींच्या बाबतीत कायम जागरूकता आणल. गायींच्या कुठली गाय आजारी पडली त्याच्यावर काय उपचार करायचं ते माहीत पाहिजे.
गाईचं एखाद्याला गोठा टाकायचा आहे, मग एक दोन गायींपासून कशीच छोटी छोटी सुरुवात करत कमी खर्चात तो गोठा चांगला कसा आपल्याला प्रॉफिटमध्ये आणता येईल याच्यासुद्धा संदर्भात आपल्याला माहिती असली पाहिजे. म्हणून आज आपण जे मान्यवर बोलवलेले हे आज आपल्याला याच्यावर विस्तृत माहिती सांगतील. मी फक्त आपल्याला आपल्या मार्गाबद्दल आपण काय काय करत आहोत आणि आपल्याला काय करायचं आहे याच्या संदर्भात एक छोटीशी प्रस्तावना की आपल्याला पशुगोवंशच्या माध्यमातून, गायींच्या सेवेच्या माध्यमातून विषमुक्त शेती आणून शेतीवर सुद्धा विषय खूप मोठा आहे आणि तो आपण इथं प्रॅक्टिकली मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की पाला पाचोळा जो पडतो, गाईचं शेण गोमूत्र असो, त्याच्यातून माती चांगली केली तर पिकावर सहसा रोग येत नाही. आपण बरेच वेळा काय करतो, औषधं शोधतो, रोग आला औषधं शोध, रोग आला औषधं शोध. माणसाचं आणि झाडांचं सारखंच आहे. आजारी पडला लगेच गोळी खाय, लगेच काहीतरी मेडिकलमध्ये जाऊन काहीतरी घेऊन ये, मग ते गोळ्या खाऊन अजून मग काहीतरी ॲसिडिटी वाढली, मग परत काहीतरी औषध घे, ते औषधं घेऊन परत काहीतरी एखादा वेगळा आजार चढला त्याच्यावर औषधं, असे औषधं आपल्या मागं लागलेले. जमिनी शेतीमध्ये सुद्धा तसंच झालं. रोग आला त्याला मारण्यासाठी केमिकल वापरलं, ते केमिकल वापरलं, मित्रकिडी गेला, जीवनीतले जीवाणू कमी झाले, अजून रोग वाढले, अजून नवीन औषधं 4 आणले, अजून त्याच्यावर परत खर्च. आणि यामुळं आज खरं पाहिलं तर आपल्या जे बजेट बिघडलेले, आत्महत्या वाढलेल्या आहे, याला कारण म्हणजे दुष्टचक्र. म्हणून आपल्याला आपल्या मार्गातून कृषीमधून सुद्धा माती चांगली करा. जसं जो व्यक्ती रोज लवकर उठल, सूर्यनमस्कार करल, आहार चांगला घेईल, तो आजारी पडणार नाही. आणि समजा इन केस वातावरणामुळं काही पथ्य चुकल्यामुळं जर पडला तर त्याला घरगुती उपचार पहिले प्राधान्य द्यावं. तसं झाडांच्या बाबतीत आहे, पिकांच्या बाबतीत आहे, माती चांगली करा, पिकावर रोग येत नाही. रोगावर औषध शोधण्यापेक्षा माती चांगली करा, रोग आलेच नाही पाहिजे. या दृष्टीने आपण निश्चित प्रयत्न करू आणि हळूहळू आपण माती आपण चांगली करून त्या शेतीचा खर्च कसा कमी करता येईल. आणि मी स्वतः तो अनुभव घेतलेला आहे आणि आजसुद्धा आपल्याला एक चांगली संकल्पना आपले जे आज गायींवर मार्गदर्शक आहे, गुजरात अहमदाबादवरून आलेले गोपालभाई सुतारी आहे, त्यांनी आपण एक आपल्या सेवेकरी आणि आपण एक मिळून की एक असे काही निवडक एक आपल्यापैकी किंवा आपल्या सेवेकऱ्यांसहित एक 200 शेतकरी निवडणारे की त्यांनी एक 25% शेती त्यांची, समजा एखाद्याकडे 10 एकर असेल त्यांनी 2 एकर शेती, ते आम्ही सांगू ते प्रयोग करावे, तोटा झाला आम्ही भरून देऊ, लागला तर लेखी आपण तसंही करू, पण त्यांनी त्या शेतीवर तसे प्रयोग करायचे, ते ती संकल्पना ते स्वतः सांगतील. तर आपल्या मार्गातून खरंच आपण चेक करू खरंच होतं का, आणि आपल्या शेतीतला एक 25% हिस्सा आपण या प्रयोगासाठी की त्याच्यात आपल्याला पहिलं खर्च नाही, दुसरं आपल्याला त्याचं माती तिथं चांगली होऊन भविष्यात तुमच्या आजच्या उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न वाढणार आहे.
म्हणून आपण निश्चित असे काही चांगले उपक्रम राबवण्याचा आज आपण निश्चित प्रयत्न करू. आज आपल्याला त्या संदर्भात सुद्धा आज दोन्ही सत्र आपण एकत्र घेऊन आज आपल्याला शेती आणि गाय हे दोन्ही विषय आपल्याला घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्याकडं चांगले दोन्ही तिन्ही मार्गदर्शक आहे, ते आपल्याला टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून टिश्यू कल्चर असो, त्या संदर्भात सुद्धा काही खजुरीच्या संदर्भात आपले जे आज मान्यवर एक उद्योजक आणि मान्यवर की शेतीतून त्यांनी एक उद्योजक तयार झाले, आपल्याच सेवेकऱ्यांचे सुपुत्र आहे संजयजी वायाळ म्हणून जे आज आपल्याकडे आलेले, त्यांनी टिश्यू कल्चरमध्ये त्यांचं खूप चांगलं काम आहे. त्यांचे वडील आपले चांगले सेवेकरी आहे आणि मी स्वतः बुलढाण्याला त्यांचं ज्यावेळेस तिथं आपला बुलढाण्याला कार्यक्रम होता त्यावेळेस त्यांचं त्या टिश्यू कल्चर लॅबला भेट दिली आणि त्यांनी आता आपल्या देशी जे वाणं आहे, मग त्यात खजुराचे असो, वेगवेगळ्या प्रकारचे असो, त्याच्यावर टिश्यू कल्चर तयार करून आणि ते आपल्या सेवेकऱ्यांपर्यंत सुद्धा कसे पोहोचवता येईल त्याचासुद्धा आज आपल्याला काही चांगला उपक्रम आपल्याला कसा सुरू करता येईल तो सुद्धा आपण नियोजन करू. बांधावर आपल्याला असे खजुराचे झाडं लावले तर सायवाडायचा प्रश्न नाही आणि उत्पन्न खजुराचं आपल्याला माहिती आहे, खजुरामधून लोक आखाती देशातले लोक डिझेल पेट्रोलनंतर खजुरातून पैसे कमवू राहिले. म्हणून आपल्यालासुद्धा किमान पैसे कमवण्या म्हणण्यापेक्षा उद्या आपल्या घरातसुद्धा येणारी खजूर किंवा काय जे असेल उत्पन्न आपल्याला आरोग्य देणारं राहील या दृष्टीने निश्चित आपण तो एक सुद्धा एक ते आपल्याला ते त्याबद्दल सुद्धा आपल्याला प्रेझेंटेशन आपल्याला देणार आहे. आपण निश्चित कृषी शास्त्राच्या माध्यमातून प्रत्येक केंद्रात असे एक चांगली कृषीची यंत्रणा तयार करू की ती शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचल, शेतकऱ्यांपर्यंत गाई गुरांपासून तर विषमुक्त शेती पुढे येण्यासाठी आपल्याला जेवढं जेवढं शक्य होईल तेवढं आपण जर निश्चित नियोजन केलं तर भविष्यात कॅन्सर किंवा असाध्य आजार आपल्या घरात येणार नाही. तुम्ही जर याच्याकडे दुर्लक्ष केलं, कॅन्सर फार दूर नाही. आज आपण बघतोय गावागावात खेड्यापाड्यात सुद्धा कॅन्सर पोहोचलेला आहे. हे कॅन्सरसारखे आजार पुढच्या पिढ्यांना टाळायचे असतील तर तुम्हाला ही विषमुक्त शेती तुम्हाला गाय आणावीच लागणार आहे. कारण गाईच्या पंचगव्याने सुद्धा अनेकांचे कॅन्सर बरे झालेले. Gurumauli सांगतात त्या पद्धतीप्रमाणे आपल्याकडे संशोधनातून रानभेंडी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे काही Gurumauli ंनी सांगितलेले की रानभेंडी असो, त्यानंतर वेखंड असो, ते गाईच्या गोमूत्रात उगळून असो, तर याच्या माध्यमातून कॅन्सरवर फायदा झालेलाच आहे. पण पंचगव्यसुद्धा, ताजं पंचगव्य आम्ही रोज दिंडोरीला ताजं पंचगव्य बनवतो.
आम्हाला कोरोनातसुद्धा खूप त्याचे चांगले अनुभव आले. जे जे आमचे स्टाफ आणि तिथे जेवढे जेवढे लोकांनी पंचगव्य घेतलं, रोज रोज ताजं शेण थोडं वस्त्र कपड्यातून पिळून त्यात थोडं गोमूत्र, त्यात थोडं दही, थोडं दूध आणि तूप ते एकत्र केलं, रेशो थोडा कमी जास्त झाला तर काही साईड इफेक्ट नाही. आणि हे पंचगव्य प्राशन जरी केलं आपण, कुठल्याही प्रकारचे व्हायरल, जे आज आपण बघितलं कोविड-19 आला, नंतर मग बरेच काही व्हेरियंट आले, आत्तासुद्धा एक मध्यंतरी व्हेरियंट येणार होता, आता अजूनसुद्धा भविष्यात काही सांगता येत नाही काय काय व्हेरियंट येतील. हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्या शरीरातली इम्युनिटी पॉवर वाढवायची असेल तर गाईचं हे पंचगव्य आपण एक चमच्याभर जरी प्राशन केलं तर त्या पंचगव्यामध्ये असे काही आपण जसं एखादा डोस घेतो त्या डोसपेक्षा पण महत्त्वाचं आपल्याकडे रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला त्या पंचगव्यातून, आता प्रत्येकाचं महत्त्व सांगायला गेलं तर बराच वेळ जाईल. गाईचा असा विषय आहे की दिवसभर बोललं तरी कमी आहे, पण आपण आपल्या सेवेकऱ्यांना थोडक्यात माहिती व्हावं आणि आपल्या प्रत्येक केंद्रात गाईच्या संदर्भात एक जनजागृती आपल्याला करायची आहे. आणि आज गायींचं जे आरोग्य धोक्यात आलेले ते आपण फेकलेल्या प्लॅस्टिकमुळं, आपण फवारत असलेल्या फवारण्यांमुळं. आम्ही मागच्या वर्षी एक उदगीरला एक कार्यक्रम ठेवला होता, आपले उदगीरचे सेवेकरी आलेले, त्या ठिकाणी पशु वैद्यकीय मोठं विद्यालय आहे, त्या ठिकाणी पण आपण तिथं भेट दिली. त्या ठिकाणी तिथं बऱ्याचशा अशा केसेस दिसल्या, गायी तिथं ॲडमिट केलेल्या होत्या, त्याच्यात काही गायींना विष बाधा झाली होती चाऱ्यातून. मग त्यात दोन प्रकारची होती, एक कवळा ज्वारीचा पाला खाऊ घातला त्याच्यातून होणारी, किंवा विषारी काही वनस्पतीतून होणारी, आणि काही आपण जे औषधं फवारतो, तणनाशकं फवारतो त्याच्यातून होणारी विषबाधा. आणि अजून एक दुसरं एक असं एक तिथं निदर्शनात आलं की तिथल्या बैलांना कॅन्सर झालेला होता, कॅन्सर बैलांनासुद्धा, कारण त्या बैलांचे शिंग घासून त्याला ऑइल पेंट द्यायचे. तर शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे, कृपया बैलांच्या शिंगांना ऑइल पेंट देण्याऐवजी, पूर्वी एक पद्धत होती, आम्ही लहानपणीपासून ते अजूनपर्यंत फॉलोअप करतोय, ताकामध्ये थोडा गेरू कालून तो शिंगांना लावला जायचा. पण आता लोकांना असं वाटतं की गेरू एवढा चमकत नाही म्हणून काही शेतकरी ऑइल पेंट लावतात. ऑइल पेंट हा अत्यंत विषारी आहे. जसं काही लोक हाताला नखपॉलिश लावतात, तसं नखपॉलिश लावणंसुद्धा आरोग्याला त्रासदायक आहे. तसं बैलांच्या शिंगांना ऑइल पेंट लावणं हे चांगलं नाही. म्हणून आपण या छोट्या छोट्या काही त्रुटी असतील त्या आपण दुरुस्त करा आणि शेतकऱ्यांनासुद्धा सांगा की आपल्या हे गाई गुरं म्हणजे हे घरातले मेंबर आहे, पूर्वीपासून शेतकरी त्याला घरातला मेंबर सारखं त्याचं जतन करत आला, पण आता असं परिस्थिती झालेली आहे की गाय दूध देत नाही, विकून टाका. आणि कोणाला विकायची? खाटकाला विकलेलं आहे. आणि अशा ज्यांनी ज्यांनी गायी विकलेल्या आहे त्यांच्या घरात असाध्य आजार, घात अपघात झालेले. तुम्ही चेक करून बघा. आणि एक मागच्या विदर्भात आपण अमरावतीत कृषी Vibhagiy Krushi Mahotsav घेतला, तिथल्या कुलगुरूंनी स्वतः सांगितलं, PKVचे कुलगुरू होते, त्यांनी स्वतः सांगितलं की जेवढ्या जास्त जास्त आत्महत्या झाल्या त्या जवळजवळ 99% शेतकऱ्यांकडे गायी नव्हत्या. म्हणून आपण आपल्या घरात कुठलाही असं घात अपघात होऊ द्यायचा नसेल. आणि गाईचं एक वैशिष्ट्य आहे, ती गाय म्हणजे तुम्ही जर आध्यात्मिकदृष्ट्या जर त्याचा विचार केला, एखाद्याचं नक्षत्र बिघडलं असेल, आपण बरंच सांगतो, पुरोहित सांगता नक्षत्र शांती करा, तर त्या दिवशी जे नक्षत्र असतं त्यावेळेस त्याला गाईजवळ नेलं जायचं. पूर्वीचा एक तो विधी होता. आणि ती गाय त्याच्यामधले दोष हुंगायची, ओढून घ्यायची. आपण त्याला ओरा म्हणू आत्ताच्या भाषेत. म्हणजे गाय त्या घरावर आलेलं अरिष्ट ओढून घेते. पूर्वी असे काही लोक म्हणायचे, आता याला सायंटिफिक काही दिवसांनी त्याला सुद्धा प्रमाण येणार आहे. पूर्वी एखादा जो गाईचं घरातले सगळे लोक जे पालन करणारे ते रोज गाईला तिथं जाणार, त्याच्यावरून हात फिरवणार, त्या गाईला त्या हात फिरवल्यावरून लक्षात यायचं की याचे हाताचे स्पंदनं याला काहीतरी आजार होण्याची शक्यता आहे. ती गाय रानातून ती ठराविक वनस्पती खाऊन यायची की ज्या वनस्पतीच्या माध्यमातून त्या दुधात त्याचा अंश येऊन ते दूध त्या घरातल्यांनी घेतल्यानंतर त्यांचा तो आजार जाऊ शकेल. आज आपल्याला या गोष्टी कदाचित काल्पनिक वाटतील, पण अजून काही दिवसांनी हे सायंटिफिक प्रूफ होईल. जसं आता एक सायंटिफिक प्रूफ काय झालं की जसे पूर्वी काही संत महात्मे सांगायचे कीर्तनात प्रवचनात की परीस कुठं आहे, काही जण सांगायचे इकडे तिकडे, पण काही संत महात्मे सांगायचे गाईच्या पोटात परीस आहे. परीस म्हणजे सोनं मिळायचे त्याच्यापासून. आणि खरोखर जुनागडच्या युनिव्हर्सिटीने हे प्रूफ केलं की ते पिवळं गाईचं गोमूत्र असो, पिवळं तूप असो, त्याच्यात सोन्याचा अंश काढलेला आहे. सोनं काढून दाखवलेले. म्हणजे शेवटी हे आज काही का होईना प्रूफ झालं की गाईच्या पोटात परीस.
म्हणून आपण निश्चित आपण इथून पुढं गायीच्या संदर्भात आपण सर्वांनी एक चांगली जनजागृती आपण करू. गाय एक घरातल्या मेंबरसारखं तिचं आपण त्याचं पालन करू, तिची सेवा करू आणि गायीला उपयोगी पडणाऱ्या काही अनेक प्रकारच्या वनस्पती, 200-250 प्रकारच्या वनस्पती आहे, त्याचं आपण इथं संकलन केलेलं आहे की गायीच्या पोटात जंत होऊ नये म्हणून कुठला पाला खाऊ घातला पाहिजे. आता गायीच्या संदर्भात काय काळजी घेतली पाहिजे, आपण दिंडोरीला आपल्या ज्या गोशाळेतून किंवा गोकुळ निवासमधून आपण तिथं वेळोवेळी शेतकऱ्यांना सगळी माहिती देतो की गाईचं संगोपन गोठा कसा पाहिजे, जेवढा कोरडा गोठा तेवढी रोगराई कमी, तुम्ही जेवढा गोठा ओला ठेवाल तेवढी रोगराई वाढेल. तुम्ही दिंडोरीला जर गोठ्यात आले तुम्हाला कुठलाही असा अमोनियाचा वास, असा घाणेरडा वास किंवा आपण जे बरेच तबेले किंवा म्हशींच्या गोठ्याजवळ तो वास बघतो असा कुठलाही वास येणार नाही, पावसाळ्यातसुद्धा येत नाही. त्याचं कारण म्हणजे एक चांगलं ऊन त्या ठिकाणी पडणं, हवा एक खेळती राहणं. म्हणून गोठासुद्धा बांधायचा असेल शास्त्रोक्त कसा बांधायचा, गायींचं पालनपोषण शास्त्रोक्त पद्धतीने कसं करायचं, त्याला अध्यात्मात काय काय आपल्या ऋषीमुनींनी काय काय सांगितलेले, प्राचीन ग्रंथामध्ये सुद्धा त्याच्यावर बरंच काही लिहिलेले आहे. आणि या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला टप्प्याटप्प्यात आता या सर्वांपर्यंत आपल्या शेतकऱ्यांपर्यंत आणणं गरजेचे म्हणून आपल्या विभागातून आपण निश्चित आगामी प्रयत्न करू. इथं जे जे जिल्ह्यांच्या वतीने प्रतिनिधी आलेले, विदर्भ मराठवाड्यासहित कोकणातले काही प्रतिनिधी आलेले, यांनी आता प्रयत्न करा की आपल्या प्रत्येक याच्यामध्ये एक पशु गोवंशचा समन्वयक किंवा तुम्ही इथं बाहेर जाताना आपले प्रतिनिधी इथं नाव नोंदणी करताय, तुम्ही त्यांना सांगा की आम्ही आमच्या परिसरातलं एक पशु गो संवर्धक म्हणून आम्हाला काम करायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे जे मार्गदर्शक आज जे आपल्याला मार्गदर्शक लाभलेले त्या मार्गदर्शकांचं सुद्धा आपल्याला कायम वेळोवेळी आपल्याला त्यांचं आपल्याला कायम मार्गदर्शन आपल्याला भेटणार आहे. मी जास्त अधिक वेळ घेत नाही, परंतु आपण या पशुगोवंश आणि कृषीशास्त्रातून आपले जेवढे जेवढे महाराष्ट्राच्या बाहेर आपल्या आज नेपाळमधून सुद्धा काही शेतकरी कालही आलेले आहे आणि आज पण आलेले आहे आणि त्या नेपाळमध्ये सुद्धा आपल्याला तिथं गाई गुरांचं महत्त्व, विदेशात सुद्धा जिथं जिथं आपले केंद्र असतील त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला त्याची माहिती, आपल्या कृषीचं महत्त्व, त्याचे काही वेगवेगळे सगळे पैलू, आध्यात्मिक पैलू असतील, नैसर्गिक पैलू असतील, जोड व्यवसाय असतील, हे सगळं आपल्याला या कृषी महोत्सवात जिथं जिथं आपण प्रात्यक्षिक मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे ते आपण ते सर्व जेवढे जेवढे आपले सहकारी असतील आपण सर्वांनी ते विचारपूस करून समजून घ्या. आणि आपल्या केंद्रातसुद्धा जेव्हा काही उत्सव असेल, जेव्हा काही कार्यक्रम असेल, एखाद्या ठिकाणी काही आपल्याला तिथं काही उपक्रमात बोलवलं जाईल त्या ठिकाणी आपण मांडण्याचा आपण निश्चित प्रयत्न करू.